श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक योगी नव्हते, ते करुणेचा महासागर होते. त्यांच्या जीवनातली प्रत्येक घटना ही त्यांच्या करुणेची साक्ष देते. अक्कलकोटच्या वाळवंटात बसलेले स्वामी, त्यांच्या आजूबाजूला गर्दी जमलेली असायची. गरीब, रुग्ण, निराधार, दुःखी, व्यसनाधीन अशा कितीतरी लोकांनी त्यांच्या चरणी शरणागती पत्करली. आणि विलक्षण गोष्ट म्हणजे स्वामींनी कधीही कोणालाही नाकारले नाही. भक्तांनी जर आपली चूक कबूल केली, मनापासून पश्चात्ताप केला, तर स्वामींनी तत्क्षणी क्षमा केली. ते म्हणायचे, जगात कोणताही जीव पापी नाही. श्रद्धा असेल, प्रामाणिक मन असेल, तर माझ्या करुणेने त्याचे उद्धार होईल. एकदा एक भिकारी स्वामींकडे आला. अंगावर कपडे नव्हते, हातात खायला धान्यही नव्हते. लोक त्याला हाकलत होते, पण स्वामींनी त्याला जवळ बोलावले, स्वतःच्या हाती अन्न घालून दिले आणि म्हणाले, हा भिकारी नाही, हा माझा लेकरू आहे. त्या क्षणी संपूर्ण गावाला स्वामींच्या करुणेची अनुभूती झाली. स्वामींच्या करुणेचे वैशिष्ट्य असे की ती फक्त दयेपुरती मर्यादित नव्हती. त्यांनी भक्तांना फक्त अन्न पाणी दिले नाही, तर योग्य मार्ग दाखवला, पापातून बाहेर काढले, अंधारातून प्रकाशाकडे नेले. त्यांचे आश्वासन आजही भक्तांच्या कानात घुमते, भिऊ नकोस रे, मी आहे. जो माणूस निराश होतो, अपयशाने खचतो, त्याला स्वामींच्या करुणेचा स्पर्श झाला की तो पुन्हा नव्या उमेदीने उभा राहतो. म्हणूनच आजही लोक त्यांच्या चरणी डोळे मिटून म्हणतात, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.